तुम्हाला माहिती आहे का, रोजच्या जीवनात आपण कमीत कमी तीस मिनिट अशा गोष्टींवर वाया घालवतो ज्या फक्त एका छोट्या हॅकने पाच मिनिटात होऊ शकतात. तर हॅलो, हाय, नमस्ते, मी आहे अंकिता आणि आज मी तुमच्यासोबत असे amazing hacks and tips share करणार आहे जे नक्कीच प्रत्येक गृहिणींच्या, प्रत्येक घरांच्या आणि खरं तर प्रत्येक बिझी व्यक्तीच्या कामाला जादूसारखे सोपे बनवतील. फक्त व्हिडिओ सुरू करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्याबरोबर तुम्हाला एक हाईप नावाचा ऑप्शन ओपन होईल, त्यावर क्लिक करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. व्हिडिओ युजफुल वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हॅक नंबर वन, जो माझ्या एका सबस्क्रायबरने मला कमेंट करून विचारलं होतं. बरेचदा असं होतं ना की काही पर्सचे जे बेल्ट असतात ते वारंवार आपल्या शोल्डरवरून घसरतात, त्याच्याचकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. तर मला या प्रॉब्लेमला कधी फेस करावं लागलं नाही, कारण नेहमी जेव्हाही पर्स हाताळायची असते तर मी अशी वन शोल्डर अडकवत असते. त्यामुळे या प्रॉब्लेमचं सोल्युशन तर मला माहिती नव्हतं, पण त्यांना मी कमेंटमध्ये सांगितलं की तुम्ही फॅब्रिक ग्लू यूज करा. पण नुसतं कमेंट करून सांगण्याने तर होत नाही. मग विचार केला की आज हॅकचाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत होते, तर हा हॅक आपण देखील ट्राय करून बघावा. तर इथे मी फॅशन टेप घेतलेले आहे, ते हे तुम्हाला कुठल्याही लोकल मार्केटमध्ये मिळून जाईल, नाहीतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्ह्यू प्रोडक्टमध्ये मी प्रोडक्ट टॅग करते. मागच्या ब्रा हॅक्सच्या व्हिडिओमध्ये याचा उपयोग मी तुम्हाला सांगितला होता की कुठलंही क्लॉथ वगैरे आपल्या अंगाला स्टिक वगैरे करायचं असेल तर याचा उपयोग खूप चांगला आहे, याची पकड खूप चांगली आहे. तर इथे मी फॅशन टेप घेतलेली आहे आणि पहिले तर टेप मी माझ्या शोल्डरला स्टिक केली. ही एक प्रकारची डबल साइडेड टेप असते आणि आपल्या बॉडीला जरी डायरेक्टली चिपकवली तरी देखील काही इफेक्ट होत नाही. खूप चांगली टेप आहे आणि याची पकड देखील आणि याची स्टिकनेस देखील खूप छान आहे. तर पहिले मी चुकी केली की मी माझ्या वरच्या टी शर्टला चिपकवली आणि त्यानंतर जो आपला बेल्ट असतो ना पर्सचा तो त्यावर स्टिक करायचा आहे आणि याने देखील हे काम खूप चांगल्या प्रकारे करतं. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की पहिले तुम्ही ही जी टेप आहे आपल्या कपड्याला न स्टिक करता डायरेक्ट जो आपला पर्सचा बेल्ट असतो ना त्याला स्टिक करायचं. पहिले तर मी माझ्या शोल्डरला स्टिक करून बघितले, पण बरेचदा आपल्याला शोल्डरवर व्यवस्थित स्टिक करता येत नाही. त्यामुळे नेक्स्ट टाईम मी काय केलं की जो पर्सचा बेल्ट होता ना त्याला स्टिक केले आणि त्यानंतर त्याचा वरचा जो एक स्टिकर असतो तो आपल्याला काढायचा असतो आणि त्यानंतर आपल्याला जी पर्स आहे ती आपल्या शोल्डरवर स्टिक करायची असते. तर बघा इथे पहिले तर मी स्टिकर काढून घेतला आणि त्यानंतर जसं आपण पर्स अडकवतो ना आपल्या शोल्डरला त्याचप्रमाणे श शोल्डरवर घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे हाताने प्रेस करून घ्यायची आहे. जेव्हा आपण सहसा वाकतो वगैरे तेव्हाच या पर्सचा जो बेल्ट असतो तो खाली घसरतो आणि बरेचदा आपल्या शोल्डरवरही डिपेंड असतं आणि आपण कुठले कपडे घातले आहे त्यावर देखील डिपेंड असतं. आणि आता बघा मी विदाऊट सपोर्ट तुम्हाला ही जी पर्स आहे ती खाली हलवून दाखवते. बघा हात देखील मी वरती घेतलेला आहे आणि बघा तुम्ही याची स्टिकनेस बघू शकता.
बेल्ट किती व्यवस्थित आपल्या शोल्डरला स्टिक झालेला आहे. फक्त माझ्या पर्समध्ये काही जड सामान जास्त ठेवलेलं नाही आहे, पण जर का तुमची पर्स खूप जास्त जड असेल तर मात्र मी गॅरंटी देऊ शकत नाही. तर इथे माझी व्हिडिओ शूट करताना पर्स अशा प्रकारे अडकली होती, तरी देखील ते बेल्ट शोल्डरवरून निघालेलं नव्हतं. मला तसं दाखवायचं नव्हतं, पण तुम्हाला कळलं पाहिजे म्हणून दाखवलं. त्यामुळे जर कधी तुम्ही या प्रॉब्लेमला फेस करत असाल तर हा हॅक नक्कीच ट्राय करू शकता. त्यानंतर हॅक नंबर टू हा अतिशय युजफुल आहे. बरेचदा आपल्याकडे अशा प्रकारचे टॉप्स, जसं मी एक टॉप घातलेला आहे त्याला दोन बेल्ट अटॅच आहे. जर मी तो टॉप डायरेक्टली घातला असता तर आतलं सगळं दिसलं असतं. बरेचदा लहान मुलांच्या बनेन असतात, लहान मुलांकडे स्पेशली असे ड्रेस असतात. मग असे ड्रेस जर त्यांना त्याचे जे स्ट्रॅप्स आहे ते मोठे होत असेल तर त्याला आपल्याला छोटं करावे लागते, नाहीतर ते वारंवार शोल्डरवरून घसरतात. तर माझ्याकडे देखील हा एक टॉप आहे, पण मी डायरेक्टली वेअर करू शकत नव्हते, आतमध्ये टी शर्ट घातलेली आहे. तर त्यासाठीच एक अगदी सिम्पल हॅक तुमच्यासोबत शेअर करते आहे, जो तुम्ही लहान मुलांच्याही कपड्यावर अप्लाय करू शकता. तर इथे मी एक ब्लू कलरचा धागा घेतलेला आहे, जेणेकरून तुम्हाला दिसायला हवा. तर इथे मी एक झिगझॅग पॅटर्नमध्ये डिझाईन ड्रॉ केलेली आहे, जी बनवायला अगदी इझी आहे. आणि बघा आता ही डिझाईन मी पहिले काढून घेते सुई धाग्याच्या हेल्पने आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारची जवळजवळ अर्ध्या स्ट्रॅपवर मीन्स अर्ध्या बेल्टवर मी ही डिझाईन ब्लू धाग्याने काढून घेतली आणि त्यानंतर आपल्याला तो धागा ओढून घ्यायचा आहे. तर बघा ही शिलाई बनवायलाही खूप इझी आहे आणि त्यानंतर जो धागा आहे तो आपल्याला व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. बघा स्ट्रॅप किती इझिली छोटा झालेला आहे ना. हा टॉप मी तुम्हाला विअर करून दाखवते. तर इथे मी ही जी डिझाईन होती पूर्ण बेल्टवर अप्लाय करून घेतली आणि त्यानंतर तो धागा ओढून घेतला आणि हे जे हॅक आहे मी दोन्ही स्ट्रॅपवर अप्लाय केलेलं आहे. आणि आता बघू शकता आता हा टॉप मी डायरेक्टली वेअर करून दाखवलेला आहे आणि बघू शकता आता दिसायलाही छान आहे. तर बरेचदा हा हॅक लहान मुलांच्या बाबतीत जास्त युजफुल ठरू शकतो. त्यांचे बनेन वगैरेचे स्ट्रॅप्स असतात ना, बरेचदा आपल्या शोल्डरवरून खाली घसरतात. पहिले तर मी काय करायचे की त्याचे स्ट्रॅप कट करून त्यात गाठ मारायची, पण जेव्हापासून मला हा हॅक माहिती झाला आहे ना, तर तिच्या कुठल्याही ड्रेसला जर स्ट्रॅप असेल तर मी याच पद्धतीने छोटी करत असते. इवन शिलाई मशीनची देखील गरज पडत नाही. त्यानंतर माझ्याकडे अशा प्रकारचा एक कुर्ता आहे. या कुर्त्याचा तुम्ही गळा बघू शकता, अगदी शोल्डरमध्ये लूज आहे, खाली वाकलं तर सगळं काही दिसू शकतं. तर यासाठी देखील मी तुमच्यासोबत एक अगदी सोपा हॅक शेअर करणार आहे. अगदी शिलाई मशीनची देखील गरज पडणार नाही. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे मी त्याचप्रमाणे गळ्याचा भाग पकडायचा आहे. पकडल्यानंतर आपल्याला पेन्सिलच्या हेल्पने काही मेजरमेंट्स घ्यायचे आहे. तर इथे बघा गळ्याचा जो भाग आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी पकडलेला आहे आणि त्यानंतर चॉकच्या हेल्पने त्यावर मार्किंग करून घेतलेली आहे.
तर आता जसं मी मार्क केलेलं आहे त्यानुसार आपल्याला स्केलने त्यावर काही मेजरमेंट ड्रॉ करायचे आहे आणि मग जो गॅपवाला भाग आहे, जसं बघू शकता मार्किंग केल्यानंतर शोल्डरमध्ये काही गॅप येऊन राहिलेला आहे, तो गॅप जसं मी व्हिडिओमध्ये दाखवती आहे ना त्यानुसार सुई धाग्याच्या हेल्पने आपल्याला शिवून घ्यायचा आहे. अगदी शिवायला सोपं आहे आणि त्यानंतर जो भाग आहे तो आपल्याला खिचून घ्यायचा आहे. हा हॅक तुम्ही ब्लाऊजवर देखील अप्लाय करू शकता. बरेचदा असं होतं ना की शिवून आणल्यानंतर आपला जो ब्लाऊज आहे तो शोल्डरमध्ये लूज झाला की वारंवार शोल्डरवरून घसरतो, तर मग त्यावेळेस हा हॅक तुम्ही ब्लाऊजवर देखील अप्लाय करू शकता. तर बघा ड्रेस घातल्यानंतर आता किती व्यवस्थित दिसतो आहे, अगदी शोल्डरला टाईट बसलेला आहे. यानंतरचा नेक्स्ट हॅक हा देखील युजफुल आहे. तर माझ्याकडे अशा प्रकारचा एक बॉक्स आहे, मीन्स डब्बा आहे. याचं जे झाकण आहे ना ते याच डब्याचं असून देखील खूप जास्त लूज झालेलं आहे, कारण डब्बा एक साईडने हलकासा टिल्ट झालेला आहे. तर असं बरेचदा होतं ना, स्टीलच्या डब्याचं झाकण किंवा प्लास्टिकच्या डब्याचं झाकण लूज असेल तर त्यातली वस्तू सांडू शकते. तर माझ्याकडे तर हा एक सिम्पलसा डब्बा आहे, त्यामध्ये मी काही क्लिप्स ठेवलेले आहे. तर फक्त आपल्याला त्या डब्याचं झाकण जर टाईट करायचं असेल तर हा सिम्पलसा हॅक तुम्ही ट्राय करू शकता. जे सेलोटेप असतं ना ते आपल्याला पाच ते सहा वेळा त्या डब्याच्या नोकवर रॅप करायचं आहे. जसं तुम्हाला त्याची झाकणाची टाईटनेस हवी त्यानुसार तुम्ही रॅप करा. आता हे जे झाकणाचं नोक आहे ते छोटं असल्यामुळे मी छोट्या टेलो सेलोटेपचा यूज केलेला आहे. पण जर का झाकणाचा नोक मोठा असेल तर तुम्ही जी मोठी सेलोटेप असते ना ट्रान्सपरंट ती यूज करा आणि त्यानंतर झाकण लावून बघा, अगदी टाईटली बसतो. खूप युजफुल हॅक आहे, मी बरेचदा यूज केलेला आहे. जर कधी तुम्ही या प्रॉब्लेमला फेस कराल तर हा हॅक नक्की ट्राय करा. बघा झाकण किती टाईट बसलेलं आहे. आता यात जर कुठलीही दुसरीही वस्तू स्टोअर केली तरी देखील चुकीने डब्बा खाली जरी पडला तरी त्यातली वस्तू लीक होणार नाही. त्यानंतरचा नेक्स्ट हॅक हा देखील युजफुल आहे. जसा तुम्ही बघू शकता माझ्याकडे हा एक शर्ट आहे आणि शर्टला बटन्स आहे. बरेचदा जेव्हा आपण हे बटन्स क्लोज करतो तर थोडीफार गॅप दिसून येते. मग अशा वेळेस आपण ती गॅप कव्हर करण्यासाठी सेफ्टी पिन वगैरे यूज करतो. तर बघा सेफ्टी पिननी मी ही गॅप कव्हर केली तर सेफ्टी पिन दिसून येते आहे, मग ते दिसायला छान दिसत नाही. तर सेफ्टी पिन लावण्याचा देखील एक हॅक असतो. सहसा जो बटनवाला एरिया असतो ना त्यामध्ये दोन कापड्स असतात. बघू शकता बटन लावलेल्या एरियामध्ये दोन कापड आहेत, मीन्स त्यामध्ये एक गॅप क्रिएट झालेली आहे. तर आपण जेव्हा सेफ्टी पिन अटॅच करू ना अशा भागामध्ये तेव्हा ती सेफ्टी पिन एका कापडाला सोडून आतल्या साईडने अटॅच करायची. तर इथे बघा माझ्या बोलण्यापेक्षा तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावर जास्त कळेल. तर आता मी इथे पिन अटॅच करते आहे, तर आतून मी पिन अटॅच करते आहे, तर वरचा कापड मी सोडलेला आहे आणि आतल्या साईडचा फक्त कापड घेतलेला आहे आणि पिन अटॅच केलेली आहे. बघा ती गॅप देखील आता पॅक झालेली आहे आणि इथे मी सेफ्टी पिन लावलेली आहे हे देखील कळत नाही आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला सेफ्टी पिन वापरायचा नसेल तर तुम्ही फॅशन टेप जी मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला दाखवली ना तर त्याचा उपयोग देखील करू शकता. बरेचदा आपल्या कुर्त्याचं बटन तुटलं व एखाद्या ड्रेसचे शोल्डर खाली उतरत असेल तरी देखील तुम्ही फॅशन टेपचा उपयोग करू शकता.
बरेचदा असं होतं ना की आपल्याकडे जर लेदरच्या पर्स वगैरे असेल तर ते थोड्याशा जुन्या झाल्या की मग त्याची शाईन कमी होते. जर का तुम्हाला त्याची शाईन वाढवायची असेल तर हा सिम्पलसा हॅक तुम्ही ट्राय करू शकता. थोडंसं वॅसलीन घ्यायचं आहे आणि त्या पर्सवर अप्लाय करायचं आहे आणि त्यानंतर एखाद्या सॉफ्ट कापडाने किंवा टिश्यू पेपरने ते जे बॅग आहे ते व्यवस्थित पुसून घ्यायचे आहे. अगदी बॅग दिसायला टवटवीत दिसते. मी तुम्हाला रिझल्ट दाखवते, खूप अमेझिंग आहे. जसं आपण लेदरच्या शूजला पॉलिश करतो ना त्याच प्रकारे वॅसलीनच्या हेल्पने आपण या लेदरच्या पर्सला देखील पॉलिश करू शकतो. तर अगदी बघा तुम्ही पहिले पर्स कशी दिसत होती आणि आता बघा पॉलिश केल्यानंतर मीन्स वॅसलीन अप्लाय केल्यानंतर त्याला एक अलगसी चमक आलेली आहे. तर तुम्ही देखील हा हॅक नक्कीच ट्राय करू शकता. आजकाल आपण कुठलेही स्लीवलेस कपडे विकत घेतले की त्यासोबत एक्स्ट्रा स्लीव्ज मिळतात. स्पेशली लहान मुलांच्या बाबतीत काय होतं की आपण कपड्यांना स्लीव्ज लावत नाही, मग अशा वेळेस ते छोटेसे स्लीव्ज वाया जातात. तर त्याचाच तुम्ही अशा प्रकारे मस्त उपयोग करू शकता. तर इथे मी काय केलं की त्या स्लीव्जला अटॅच करून घेतलं, त्यापासून अशा प्रकारचा एक बेल्ट रेडी केला आणि माझ्याकडे एक जुना माझ्या मुलीचा बेल्ट होता तो त्यामध्ये इन्सर्ट केला आणि त्यापासून तिच्या ड्रेसवर एक मॅचिंग हेअरबँड मी रेडी केलेला आहे. त्या व्यतिरिक्त आपल्या कपड्याला देखील बरेचदा स्लीव्ज अटॅच येतात, मग त्या स्लीव्जचा उपयोग देखील तुम्ही अशा प्रकारचे हेअरबँड किंवा जे हेअर क्रंचीज असतात बनवण्यासाठी करू शकता. जसं तुम्ही पाहू शकता मी माझ्या ड्रेसला जे स्लीव्ज अटॅच आले होते त्यापासून अशा प्रकारचा हेअर क्रंची रेडी केलेला आहे, अगदी या ड्रेसवर मॅचिंग. यानंतरचा नेक्स्ट हॅक हा देखील युजफुल आहे. माझ्याकडे एक ना अशी काठापदराची साडी आहे, तुम्ही खालचा काठ बघू शकता हलकासा फाटलेला आहे. त्याला जर व्यवस्थित मी रफू वगैरे केले नाही तर मग ते समोर समोर फाटत जाणार. त्यासाठीच मी एक सिम्पलसा हॅक ट्राय केलेला आहे, अगदी युजफुल आहे. तुम्ही कुठल्याही फाटलेल्या कपड्यावर अप्लाय करू शकता. तर इथे मी जो फाटलेला भाग होता तो व्यवस्थित एकत्र करून घेतला, एका प्लेन सरफेसवर ठेवून एकत्र करायचा आहे. त्यानंतर साडीशी मॅचिंग एक कपडा घेतलेला आहे. इथे साडी बघा मी उलटी ठेवलेली आहे आणि त्यानंतर त्या फाटलेल्या कपड्याला एकत्र केल्यानंतर जो मी मॅचिंग कपडा घेतलेला आहे हलकासा तो ठेवायचा आहे. आणि त्यानंतर मार्केटमध्ये रिव्हिल सिव्हिल नावाची एक टेप मिळते, मी तुम्हाला सा दाखवते. ही एकदा जर तुम्ही टेप विकत घेऊन ठेवली तर भरपूर दिवस चालते. वाटेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्ह्यू प्रोडक्टमध्ये मी हे प्रोडक्ट टॅग करते. अगदी दीडशे शंभरला हे टेप तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर जेवढा एरिया फाटला आहे त्याच आकारापेक्षा थोडीशी मोठी मी ही टेपचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर जो टेपचा तुकडा आहे तो फाटलेल्या जागेवर व्यवस्थित ठेवायचा आहे आणि त्यावर तो ब्लाऊज पीसचा तुकडा ठेवून आपल्याला व्यवस्थित हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. अगदी जो फाटलेला एरिया आहे ना या रिव्हिल सिव्हिल टेपने चिपकला जातो. अगदी युजफुल हॅक आहे, बरेचशा कपड्यांवर मी ट्राय केले आहे. वाटेल तर तुम्ही या टेपबद्दल यूट्यूबवर किंवा गुगलवरही सर्च करू शकता, एवढी उपयोगी ही टेप आहे. तर बघा अगदी हलक्या हाताने आपल्याला प्रेस गरम करून फिरवून घ्यायची आहे आणि मी तुम्हाला दाखवते मागचा जो एरिया आहे साडीचा जो फाटलेला होता तो खूप चांगल्या प्रकारे स्टिक होऊन जातो. इवन जो कपडा ठेवलेला आहे तो देखील चिपकला जातो. आणि बघा आता फाटलेली साडी किती व्यवस्थित स्टिक झालेली आहे, अगदी फाटलेला एरिया पॅक झालेला आहे. तर खूप उपयोगी हॅक आहे. जर कधी तुमच्या बाबतीत असा प्रॉब्लेम आला तर तुम्ही हा हॅक नक्कीच ट्राय करू शकता. नंतर शेवटचा हॅक अगदी सिंपल पण खूप जास्त उपयोगी. बरेचदा आपण लहान मुलांसाठी पॅन्ट वगैरे विकत घेतले तर त्यांना कमरेमध्ये लूज होतात. त्या व्यतिरिक्त कुठल्याही पॅन्टची इलॅस्टिक जरी लूज झाली ना तरी तुम्ही हा हॅक ट्राय करू शकता, अगदी युजफुल आहे. तर इथे मी काय केलं की पॅन्टची जिथे इलॅस्टिक आहे त्याच्या आतल्या साईडमधून अशी कट केलेली आहे, त्यामध्ये ऑलरेडी इलॅस्टिक असल्यामुळे गॅप असते, त्या गॅपमधून आपल्याला एखादी नाळा इन्सर्ट करायचा आहे आणि त्या नाळ्याच्या थ्रू आपण जो कमरेचा भाग आहे तो टाईटली बांधू शकतो. अगदी तो नाळा आतल्या साईडमधून इन्सर्ट असल्यामुळे गाठ बांधल्यानंतर कोणाला दिसणार देखील नाही. तर हा सेम हॅक एकदा मी तुमच्यासोबत माझ्या लेगिंगची जी इलॅस्टिक होती ती लूज झाली होती त्यावर ट्राय करून दाखवला होता आणि माझ्या आज मुलीच्या पॅन्टवर ट्राय करून दाखवलेला आहे. बघा किती सोपं आहे ना, अगदी दोन मिनिटांमध्ये तुम्ही पॅन्टला टाईट करू शकता. आता जर तुम्ही टेलरकडे गेले असते तर शंभरहून तर जास्त पैसे लागलेच असते. तर बघा या हॅकमुळे अगदी दोन मिनिटात पॅन्ट टाईट झालेला आहे. चला तर व्हिडिओ इथेच एंड करते. आशा करते की आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.